आषाढ महिन्यात वेगवेगळे तळणीचे पदार्थ बनवले जातात, जसे की गोड गुळाच्या कापण्या, तिखट पुऱ्या, मसाला पुरी असे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर आज मी तुम्हाला आषाढ विशेष एकदम खुसखुशीत अशी palak puri बनवून दाखवणार आहे. तर खुसखुशीत होण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी पुरी बनवण्यासाठी पहिल्यांदा पालक पाण्यामध्ये छान उकळून घेतला आहे. जास्त पालक शिजवायची गरज नाही. तीन चार मिनिटे उकळल्यानंतर तो पालक मी थंड पाण्यामध्ये ठेवला आहे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक घेतला आहे बॉईल केलेला. आवडीनुसार हिरवी मिरची, सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घातलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर, नंतर एक चमचा ओवा क्रश करून घातला आहे. याच्यात एक चमचा जिरे घातले आहेत. हे सर्व मिक्सरला मी बारीक फिरवून घेत आहे. तर ही पालकाची प्युरी मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर इथे एक डो बनवायचा आहे. तर त्यासाठी दोन वाट्या गव्हाचं पीठ, दोन चमचे रवा घेतला आहे, तीन चार चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. नंतर याच्यात तीन चमचे ओ तीन चमचे तीळ घातले आहेत. तिळामुळे पुरी एकदम चवदार बनते. नंतर चवीनुसार मीठ घातलं आहे, एक चमचा हळद घातली आहे व बनवलेली पालकाची प्युरी घातली आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे व लागेल तेवढं पाणी घालून एक घट्ट असा याचा डो बनवून मी घेणार आहे. तर डो बनवून झाल्यानंतर दहा मिनिटे रेस्ट करायला ठेवायचा आहे. दहा मिनिटे झाल्यानंतर इथे पुऱ्या बनवायला घेत आहे. तर या पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घेत आहे. तुम्हाला हव्या तशा तुम्ही पुऱ्या जाड किंवा पातळ करू शकता. जास्त पातळ केल्यानंतर पुऱ्या जास्त फुलत नाहीत व कडक होतात. तर पाहू शकता इथे मी सर्व पुऱ्या एकदाच लाटून घेणार आहे. गव्हाचं पीठ लावून मी इथे पुरी लाटून घेतली आहे. तर रवा घातल्यामुळे पुऱ्या एकदम खुसखुशीत होतात. सर्व पुऱ्या लाटून झाल्यानंतर तेल मी गरम करायला ठेवलं आहे.
तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर पुरीला जास्त उलट पालट करायचं नाही. एका साईडने फुलायला लागली की त्याच्यावर तेल झारायच्या साहाय्याने घालायचं आहे व दुसऱ्या साईडने पलटी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तळल्यानंतर पुरी व्यवस्थित फुलली जाते. तर पाहू शकता एकदम टम्म अशी आपली ही पुरी फुलली आहे. मी आणखीन दुसरी पुरी तळून दाखवते. सर्व पुल्या पुऱ्या व्यवस्थित टम्म अशा फुलतात. तर एकदा नक्की पार करून पहा. टिफिनला सुद्धा तुम्ही मुलांना अशा पालक पुऱ्या देऊ शकता. मुले आवडीने खातात. पालकाची भाजी मुलं खात नाहीत, पण पुऱ्या दिल्यानंतर आवडीने खातात. पाहू शकता ही सुद्धा पुरी आपली व्यवस्थित टम फुलली आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.